नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि सकाळी सकाळी स्वतःवर प्रेम करत असाल, म्हणजे स्वतःसाठी एक कोलगेट स्माईल जरूर देत असाल. कमेंट बॉक्समध्ये कोलगेट स्माईल ही रोज द्यायला विसरायची नाही, कारण त्याच्याकडे बघून मला पण हसायला येतं. जे कुणी आपले कमेंट वाचतात त्यांच्याही चेहऱ्यावर 2 मिनिटं हसू आल्याशिवाय राहत नाही. निगेटिव्ह कमेंट या येतच राहणार, कारण आपण या चांगल्या मार्गाने चाललेलो आहोत. त्यामुळे त्याच्याकडे कुणीही लक्ष देऊ नका, कुणीही कुठल्या कमेंटला उत्तरं देऊ नका. त्यांना जे देवबुद्धी देतो ते ते करतात, ते त्यांचा गुरुग्रह खराब करून घेतात. ज्यावेळी जर कुणी आपल्याला देवाबद्दल काही सांगत असेल किंवा आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती किंवा देव कुणीही असो, ज्याला ते नावं ठेवतात, जे या सायन्समध्ये असतात, जे ज्योतिषी असतात किंवा काय, त्यांना नावं ठेवतात, त्यावेळी त्यांचा गुरुग्रह खराब झालेला असतो किंवा ते हातानं करून घेत असतात. त्याच वेळी ते मोठ्यांना अशी कमेंट करू शकतात. किंवा कोणत्याही वैदिक चॅनल असेल, कुठलाही चॅनल असेल तरी त्याला वाईट कमेंट करतात, त्यांचा स्वतःचा गुरु खराब होतो, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला गुरुपुष्यामृतासाठी आणखीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे की ज्यांना हे नाही जमत ते नाही जमत तर हे तरी करा म्हणून, का ते पण कारण सांगते. पण त्याआधी हा वरती दिलेला नंबर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. ज्यांना ज्यांना मी दाखवते त्या वस्तू हव्या असतात त्यांनी तिथं व्हॉट्सअपवर यायचं, नमस्कार ताई म्हणायचं, मला ह्याची किंमत सांग म्हणायचं. तर कमेंट बॉक्समध्ये ना मी कधी किंमत सांगत ना सांगणार आहे, ना मी कधी कुणाचा फोन उचलत ना मी काही. मी जे बोलते ते व्हॉइस रेकॉर्डिंगवर बोलते, तुम्ही पण माझ्याशी बोलू शकता आणि तुम्ही तिथं हाय करून स्वतःचा नंबर वर घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते तिथं विचारा, मी तिथं संपूर्ण माहिती देत असते. हा तुमचे नंबर उशिरा येत आहेत पण ताई एकटी आहे, जेवढं शक्य तेवढं काम मी करत आहे. त्यामुळं कुणीही घाईगडबड 4च मेसेज केले ताई, 4 दिवस झाले तू बघितलं नाही, मी किती मेसेज करू नका बोलू, शांत राहा. तुम्ही जेवढ्या शांत राहाल ना तेवढं मी तुमच्यावर, तुम्ही फक्त हाय करून स्वतःचा नंबर वर घ्या. तुमच्या नशिबात आहे ना, मी त्या त्या दिवशी तुमच्यापाशी पोहोचणारच आहे. मला पण तुमची काळजी आहे की तुमच्यापाशी मी कशी पोहोचेल. मी दिवस दिवस काम करते, धडपडते की तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. मला जेवढा वेळ देता येतो तेवढा मी देते. तर कमेंट बॉक्समध्ये या गोष्टी विचारू नका की हे कुठं मिळेल. हे सगळं जे मी दाखवते ते माझ्याकडंच मिळतं. वरती दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉइस रेकॉर्डिंग करा, मला त्याच्यावर सांगा, तिथं तुम्हाला सगळं मी तुमच्याशी परत बोलत असते. चला आज बघूया आपण व्हिडिओ. तो म्हणजे 25 जानेवारीला आहे पौर्णिमा, पण त्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. आता हे दोन्ही योग आपल्याला आलेले आहेत की पौर्णिमा पण आहे आणि गुरुपुष्यामृत योग पण आहे. त्यात पौष महिना आहे म्हटल्यावर हा सूर्याचा महिना आहे, पौर्णिमा आहे चंद्राची, महिना आहे सूर्याचा, म्हणजे सूर्य आणि चंद्र म्हणजे ग्रहांच्या मध्ये धरणारा, ग्रहांचा राजा सूर्य आहे आणि पत्रिकेमध्ये धरणारा आई आणि वडील असे दोघं जणही आहेत. म्हणजे हे दोन ग्रह आपल्याला एकदम, आणि वर गुरुपुष्यामृत म्हणजे गुरुग्रह, 3 ग्रह आपल्याला एकदम मजबूत करून घेता येतात छोट्या छोट्या उपायानं.
ग्रह खुश तर सारी दुनिया खुश. रावणाच्या ह्याच्यात काय झालं, शनीनं का त्याच्याकडे बघितलं, सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत नवग्रहांच्या. त्यामुळं नवग्रह चौकी, नवग्रह ऑइल काही ना काही प्रत्येकाजवळ पाहिजेच, कारण ग्रह खुश तर दुनिया खुश, तर आपण खुश, तर शुक्र खुश, तर पैसा, तर लक्झरी लाईफ, सगळं लक्षात ठेवा कायमस्वरूपी. तर ऑफर चालू आहेत, शुक्रमण्यावर ऑफर आहे, जे जे आहे तिथं या विचारा, ऑफर बऱ्याच साऱ्या अजून चालू आहेत. त्याचबरोबर पायराईडचा कासव अतिशय दुर्मिळरित्या ना कुणी तयार करू शकत ह्याला पटकन, तर पायराईडचा जो स्टोन आहे त्याच्यापासून तयार केलेलं हे कासव म्हणजे तुम्हाला लक्झरी लाईफकडे घेऊन जाण्याचा आणखीन एक पाऊल ह्या कासवामध्ये आहे. तर हे कासव कसं वापरायचं, तर तुम्ही सतत ह्याला जवळ ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. एवढं छोटंसं ते त्यासाठीच बनवले की त्याला पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळं जेंट्स असो लेडीज असो आपण पॉकेटमध्ये घेऊन त्याला दिवसभर बाळगू शकतो. 520च्या राजापेक्षा पण छोटंसं कुणीतरी आहे तर हे छोटंसं सुंदर असं कासव आहे. अगदी थोडेसे पीस आहेत, अंगठीसारखं होईल, लगेच संपेल. तर आजच्या आज वरती दिलेल्या नंबरवरती लगेच संपर्क साधा. चला, 25 जानेवारी गुरुपुष्यामृतला काय करायचं आहे, तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे सूर्य येत आहे पौष महिना म्हणून सूर्याचा, पौर्णिमा येत आहे म्हणून चंद्राची, या दोन्ही ग्रह आपल्याला मजबूत करून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, तुमच्या घरामध्ये भांडणं होतात, पती पत्नीमध्ये भांडणं जास्त प्रमाणात होतात, तर काय उपाय करायचा आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तर शिवलिंगावर म्हणजे महादेवाच्या पिंडीवर एक मुठभर हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ नेऊन अर्पण करायचा आहे. यामुळं तुमचा गुरुग्रह मजबूत होईल आणि धनप्राप्तीचे अडथळे दूर होतील, पती पत्नीमधली भांडणं ही कमी होतील, गुरुग्रह तुमचा मजबूत होईल. तर हा उपाय तुम्ही गुरुपुष्यामृत दिवशी प्रदोषकाळी करू शकता, ज्यांना याची गरज आहे त्यांनी. दुसरी गोष्ट, त्याच दिवशी गुरुपुष्यामृतच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला चमचाभर दूध घाला. संध्याकाळ म्हणजे पूर्ण संध्याकाळ करू नका किंवा सरळ सकाळच्या वेळी करा, नाही तर सकाळी दूध पाणी घाला आणि संध्याकाळी दिवा लावा. म्हणजे कुणी हे म्हणायची गरज नाही तिन्हीसांजला कसं दूध घालून तिन्हीसांजला काय करून हे करू, बाकी सगळं करतील पण मी काय सांगितलेलं असलं की तिथं कमेंट येतील. तर सकाळी तुळशीला चमचाभर दूध घाला, नेहमीसारखं पाणी घाला, सूर्याला पण पाणी घाला आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळी वाटल्यास तुम्ही तुळशीला तुपाचा दिवा लावा, वाटल्यास सकाळी पण तुपाचा दिवा लावा आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा घाला. अतिशय महत्त्वाचा छोटासा तुम्हाला करायचा हा उपाय आहे की 11 प्रदक्षिणा जर तुम्ही तुळशीला दिवा लावून घातलात आणि जर जागा नसेल, तुळस छोटीशी आहे त्याला फिरायला जागा नाहीये, तर स्वतःभोवती घड्याळाच्या दिशेनं स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा घाला, तर तुमचा गुरु आणि चंद्र दोन्ही पॉझिटिव्ह होतील, भाग्यवृद्धी होईल आणि स्त्रियांचं सौभाग्य अखंड राहील, सौभाग्यवृद्धी होईल. एवढा छोटासा उपाय आहे पण फार पॉवरफुल आहे, हे लक्षात ठेवा. गुरुपुष्यामृतचा दिवस जाऊ देऊ नका. दुसरी गोष्ट, सूर्याला पौष महिना आहे, रविवारी पूजा केली जाते, आदित्य राणूबाईचं स्तोत्र वाचलं जातं, आदित्य राणूबाईची कहाणी वाचली जाते. सूर्याची पूजा कशी केली जाते हे जर तुम्हाला हवं असेल पौष महिन्यातल्या रविवारी तर कमेंट करा, मी तुम्हाला पूजा करून दाखवते की दर रविवारी कशी पूजा करायची असती ती. तर किंवा जेव्हा सूर्यनारायणाचे उपास चालू होतात ते 7 दिवस जरी आपण सूर्याची उपास नाही जमले करायला, आराधना केली तरी चालती. तुम्हाला ह्याच्यावर व्हिडिओ बघायचा आहे का, ह्याच्यासाठी मला भरपूर साऱ्या कमेंट पाहिजेत, त्यावेळी मी तुम्हाला पूजेचा व्हिडिओ करून दाखवील. तर सूर्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्याला जल घाला, त्यावेळी गायत्री मंत्र म्हणा आणि संध्याकाळी चंद्राला दूध घाला, दूध अर्पण करा. म्हणजे जसं आपण हे देतो, पाणी देतो सूर्याला चंद्राला, तसंच द्या, पायावर उडू देऊ नका, त्यात थोडंसं दूध घाला, म्हणजे तुमचा चंद्र सुद्धा मजबूत होईल. त्यावेळी चंद्राचा जप करा. चंद्र सूर्य हे जर मजबूत असले आपल्या पत्रिकेमध्ये, गुरु शुक्र, तर आपल्या जीवनामध्ये अतिशय मोठे बदल होतात. त्याचबरोबर या दिवशी तुमचा शुक्र, तुमचे चंद्र मजबूत होणे, चंद्र मजबूत असला तर आपली मानसिक स्थिती मजबूत असते, तुमच्यात आत्मविश्वास भरभरून येतो. ज्यांना आत्मविश्वासाची कमी आहे त्यांनी या दिवशी मोत्याची अंगठी करंगळीमध्ये घेऊन सोनाराकडनं एखाद्या ब्राह्मणांकडनं सिद्ध करून घ्या आणि ती घातली तर तुमची मानसिक स्थिती ढासळत नाही. तुम्हाला मनाला मानसिक स्थितीला कारक हा चंद्र आहे. तुम्ही बघाल पौर्णिमेच्या दिवशी खूप जणांना त्रास होतो किंवा या मानसिक ताणामध्ये जे लोक असतात त्यांना पौर्णिमेच्या दिवशी खूप लो होतात, ते काय करावं हे सुचत नाही, त्यांच्या शरीरातल्या ज्या लहरी असतात त्या खूप वाईट प्रमाणात काम करतात. म्हणून आपला चंद्र मजबूत असण्यासाठी नवग्रह चौकी तर पाहिजेच, पण अंगठ्या करंगळीमध्ये तुम्ही मोती घालू शकता. ओरिजिनल मोती घाला म्हणजे त्याचे फायदे तुम्हाला होतील. पौर्णिमेच्या दिवशी मोती तुम्ही घालू शकता. आता लग्न होत नाही, खूप म्हणजे खूप तुमचे आहेत की भावाचं लग्न होत नाहीये, मुलाचं लग्न होत नाहीये, मुलीचं लग्न होत नाहीये, हे खूप सारे आपल्या व्हॉट्सअपला तुम्ही मला पाठवताय. म्हणून ज्यांना विवाह पोटली घ्यायची आहे त्यांनी अवश्य विवाह पोटली घ्या. आत्ता 2 महिन्यामध्ये आपल्या फॅमिलीमधली 100 ते 200 लग्न ठरलेली आहेत, विवाह पोटली रेकी करून त्यांच्यापर्यंत पोहोचोस्तोर, त्यामुळं ती घेऊ शकता तुम्ही. नसेल घ्यायची नका घेऊ. तर काय करायचं आहे, गुरु मजबूत करून घेण्यासाठी जी मुलगी किंवा जो मुलगा, त्यांचा जास्त करून मुलींसाठी हा उपाय आहे की ज्या मुलींची लग्न ठरत नाहीये त्या मुलींनी, त्या मुलींच्या आई वडील असो कोणी, 1.25 किलो, 1 किलो नाही 1.25 किलो हरभऱ्याची डाळ, 1.25 किलो गूळ आणि खर्चिक असला तरी हाच सगळ्या शास्त्रात जुना पुराणा उपाय तर हाच आहे. मी सांगते, पिवळं वस्त्र आणि छोटासा सोन्याचा मणी आणि थोडी त्यांच्या मनाप्रमाणे काय तुमची असेल ती दक्षिणा, हे सगळं जर तुम्ही ब्राह्मणांना दान केलं, ब्राह्मण जर घेत नसतील तर दत्त मंदिरामध्ये दान केलं तर मुलीचा गुरुग्रह मजबूत होतो आणि लग्नातले अडथळे दूर होतात. आता हा जर तुमचा मुलगा असेल तर त्यांनी केळाचा एखादी 12 केळं घ्यावीत, 1-2 केळं त्याच्यातली गाईला घालावीत, बाकीची केळं दत्त मंदिरामध्ये दान करावीत किंवा योग्य ब्राह्मणाला दान केली तरीही चालतील. केळाच्या झाडाची पूजा करावी. जी मुलं आहेत ज्यांचे विवाह ठरत नाहीयेत त्यांनी, तर त्यांनाही विवाह ठरण्याचे अडथळे दूर होतात. विवाह पोटली हा त्याच्यावर सध्या तरी सोपा आणि साधा उपाय आहे, पण हे पण दानधर्म करून तुम्ही पुण्य कमावू शकता. तर चला, हेच होते माझ्या आजचा व्हिडिओ की 25 जानेवारीला तुम्ही अजून गुरुपुष्यामृत आणि पौर्णिमा हे दोन्ही एकत्र आले म्हणून मी त्याच्यावर एवढे व्हिडिओ करत आहे की तुम्ही काही ना काहीतरी उपाय करा आणि आपली कुठली अडकलेली कामं असतील, आपल्याला सौभाग्यवृद्धी हवंय, आपल्याला लग्न ठरायचे, आपली भांडणं कमी व्हायची आहेत, आपल्याला पैसा पाहिजे, या सगळ्या गोष्टी चे उपाय पण आहेत. आणि हा इटुकला पिटुकला चिंडुकला आपल्याकडं कछवा पण आहेत, पण इतके थोडेसे आहेत की मला माहिती आहे व्हिडिओ तुमच्यापाशी गेल्या गेल्या हे संपणार आहेत, त्यामुळं ज्यांना हवे आहेत त्यांनी पटपट बुकिंग करा, नाही तर आज जे संपतील आणि अजून तुम्हाला हवे असतील तर एक 15-20 दिवस तुम्हाला थांबावं लागेल, परत मिळतील. तर पायराईटचा हा कछवा फक्त आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे. मी तुम्हाला ह्याला मनी रेकी करून देणार आहे आणि हा ह्याचं काम करणार आहे, बरोबर. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. हां, सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांची ज्यांची हळदी कुंकू माझ्यापर्यंत पोहोचली आहे, ज्यांचे वाण माझ्यापर्यंत पोहोचले आहेत, ज्यांचे गिफ्ट माझ्यापर्यंत पोहोचले आहेत, मी सगळ्यांची नावं पण घेऊ शकत नाही, एवढे सारे हळदी कुंकू एवढे सारे गिफ्ट माझ्यापर्यंत संक्रांतीचे तुमचे पण आलेले आहेत, त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम कायम राहू दे, असाच विश्वास कायम राहू दे आणि ताईपर्यंत पोहोचण्यासाठी श्रद्धा आणि सबुरी ही कायम राहू दे, एवढीच महादेवचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथं संपतोच, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.